माझं नाव दीपक घाटगे, मी IFBला सर्व्हिस इंजिनियर म्हणून काम करतोय आणि मी इन्स्टॉलेशनसाठी आपल्याकडे आलो. मशीन जे आहे ते 14 डिनर सेटचं आहे. मशीनचा ऑन ऑफ इथून करायचं आहे. सेटिंग आहे तिथं, प्रोग्राम वगैरे दिलेला आहे. त्यामध्ये सगळ्या पद्धतीची तुमची भांडी धुवून होतात. त्यामध्ये हा अपलोड पण होतं, टॅबलेट पण आपण यूज करू शकतो. काही प्रोग्राम आहेत. आता रेग्युलर जो आपला प्रोग्राम आहे तो सुपर 15 म्हणजे 50 मिनिटाचा प्रोग्राम आहे जो रेग्युलर यूज करायचा आहे. वॉटर सेव्ह म्हणून एक प्रोग्राम आहे, लाईटली सॉईलसाठी म्हणजे नाश्त्याची भांड्यांसाठी आहे, पॉट्स अँड पॅन्ससाठी एक आणि हायजीनसाठी एक, असे प्रोग्राम आहेत. हे प्रोग्राम तुम्हाला जो हवा तो सेट करायचा आणि डिटर्जंट, सॉल्ट, रिन्सेट जे सांगितलं आहे त्या पद्धतीने टाकून ॲड करून स्टार्ट करायचं आहे.
ओके, ठीक आहे. Thank you sir.
Thank you.
चालू करा.
हां, ऑन केल्यानंतर म्हणजे हे जेव्हा इंडिकेशन येतील इथं ऑन केल्यानंतर त्यावेळी आपल्याला ही एक गोष्ट आणि ही एक गोष्ट टाकायची त्यामध्ये.
हा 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 घालायला ते पाण्याच्या ह्याच्यावर
घालायचा थोडासा.
जोपर्यंत इंडिकेशन जात नाही तोपर्यंत घालायचं.
आपल्याला ते मशीन सांगतंय की त्यातलं मीठ संपलंय असं सांगतंय, त्यावेळेला घालायचं.
नाही नाही.
इंडिकेशन मागाशी पाहिलं ना, व्हाईट लाईट लागलेली
हां.
हा, ते सांगतंय मीठ संपलंय तुमचं, ते हे संपलंय म्हणून सांगतंय.
आईने आमच्या भरपूर अभ्यास केलाय,
सांगतोय.
हां.
2 महिने अभ्यास केला ह्याच्यावर.
तुमच्या नंतर आईना जास्त माहिती आहे, आम्हाला दोघांना माहित नाही.
पाणी असते तुमचं.
मीठ घालायचं संपलं. हा
जेव्हा येईल सॉल्टचा आता असा लागेल त्यावेळी सॉल्ट घालायचं.
हा हा,
आता रिनसेटचा अजून आहे, अजून आपल्याला रिनसेट ॲड करायचं.
रिनसीट घालायचं आहे. हे एक 4-8 दिवसांनी घालायला लागते की नाही? एक 8 दिवसात एकदा घालायला लागते.
लागलं की इंडिकेटर घाला त्याप्रमाणे.
हा, तेच की इंडिकेटर
तर नाही टाकायचं, जेव्हा इंडिकेशन येईल तेव्हाच टाकायचं.
तेच टाक.
मध्ये 15 दिवसाने येईल, महिन्याने येईल.
आपल्या पाण्याच्या ह्याच्यावर असते
हे डिटर्जंट मात्र आपल्याला साबण रोज लागणार आहे.
रोजच्या रोज.
हां, भांड्यासारखं.
हां, आता ते कुठे टाकायचं तर पहिल्यांदा ते आपल्याला लोड करायचं आहे. सॉल्ट टाकलं, रिनसेट टाकलं, आता टाकायचं डिटर्जंट.
रिंगसेट
ते काय 1 चमचा टाकायचं, 1-2 चमचे टाकायचे. त्याचं काही इंडिकेशन नाही, तुम्हाला जेवढं तुम्ही
अंदाज आपल्या
अंदाजे भांड्याचे
या बॉटलची प्राइस काय आहे हो?
कसली ह्याची
हा
बघ किती
750 आहे.
लागणार ना?
हो, हे संपल्यावर घ्यायला लागणार.
संपलं.
2 चमचे.
एवढं एवढं नाही लागणार. कुठलं कुठलं
नाही, तिकडनं ऑन करा, तिकडनं.
हे ऑन ऑफचं बटन आहे,
अ हा मान. हां.
तिथनं ऑन करा, चालू ठेवायचं कायम.
पाणी चालू आहे? हा,
ऑन करा, जर लगेच येते येते एवढं काय ठीक आहे.
2 मिनिटं थांबा.
बटन आहे की नाही दाबायचं आणि इथं घ्यायचं. ते प्रोग्रामचं बटन दाबा.
दाबू.
दाबून धरायचं नाही, एकदाच दाबायचं.
हा, एकदा हा.
सुपर 50 हा रेग्युलर लावायचा.
हा, आम्ही तेवढ्याच बसतो तो.
हा हा तो लावा.
आपोआप लागला ते ऑटोमॅटिक.
हे स्टार्ट बटन आहे, हे स्टार्ट बटन दाबा.
चालू करू?
हां बस.
एवढंच ना हो?
होय.
हे बघा, हे बटन दाबायचं, हे घेऊन 50 आलं की बंद करायचं आणि नाही म्हणजे तिथनं बंद करायचं.
आणि काढायचं मग. हां बंद, हा इथनं पण बंद करा.
म्हणजे आता हे 50 आहे का?
हा
सॉरी, इथनं बंद करा आणि मग इथनं बंद करा.
हा. परत एंड आलं की हे परत आणि बंद करायचं.
बंद करा. हां आणि तिकडे नाही नाही, इकडे काय नाही, फक्त ते स्टार्टसाठी आहे.
इकडं काय हात लावायचा नाही. हा हा, ते बंद करायचं आणि तिथं वर बंद करायचं, उघडायचं.
झालं,
एक 5 मिनिटांनी उघडायचं, गरम वाफ असते म्हणून.
वापस त्या.
हं. झालं.
झालं
आणि हे झालं कसं कळणार आता?
एंड म्हणून येणार.
50 अबाव आहे, 50 मिनिटं तासभर थांबायचं आता.
एंड म्हणून येते.
सारखा आवाज आहे.
आता ते पाणी घ्यायला लागले का? मग नंतर आवाज येणार.
हां
झालं का आता? 49 झालं बघा.
नाही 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 नाही, पाणी घ्यायला आणि मशीनचा आवाज वॉशिंग सारखे चालू आहे ना.
चालू होते की मगाशी आवाज दाखवलं तुम्हाला.
म्हणजे भांडी जर सिस्टीम न लावली की नाही तर चांगली निघते शिटी. भांडी एकमेकावर बसली.